kolhapur मध्ये एक नंबर क्वालिटीचे मटेरियल वापरून उत्तम बांधकाम करून देणारे एकमेव विश्वसनीय नाव चव्हाण बंधू यांचे SS builders and developers. संपर्क आदित्य चव्हाण, 8459888481.
माने साहेब तर कर्तृत्वान होतेच, त्यांनी शून्यातलं विश्व निर्माण केलं होतं, पण खासदार म्हणून खासदार माने वहिनी सुद्धा कुठं कमी पडल्या नाहीत. रात्री 2 वाजता जरी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी विकास कामाच्या उद्घाटनाला बोलवलं तर डोंगर वाड्या वस्त्यापर्यंत माझी आई गेली आणि तुमच्यापर्यंत ती विकासाची गंगा पोहोचवण्याचं प्रामाणिकपणे काम केलं. चित्रपट एकदा बघितला तर बरा वाटतो, दोनदा बघितला तर कंटाळा येतो, तिसऱ्यांदा बघूसच वाटत नाही. आता आपण रक्तबंबाळ चित्रपट एकदा बघितलाय, पाण्याचा फोड झालेला चित्रपट एकदा बघितलाय आणि 10 वर्ष एकच चित्रपट दाखवत लोकांची मतं भावनिकरित्या मिळवण्याचं काम या ठिकाणी करण्याची भूमिका काही लोक सातत्यानं करतायत. मी मित्रांनो एवढंच सांगेन, खोटं चित्र रंगवण्यापेक्षा न रंगवलेलं बरं. लोकांच्या अपेक्षा वाढवून त्या फेल करण्यापेक्षा अपेक्षा न वाढवलेल्या बऱ्या. अबा या मतदारसंघामध्ये मानेसाहेब नुसते खासदार नव्हते, तर शाहूवाडीचं जे तहसील कार्यालय आहे तिथं कारकून म्हणून सुद्धा मानेसाहेबांच्या राजकारणाच्या आधीची सुरुवात या शाहूवाडीमधनं झाली, एक साधासा कार्यकर्ता म्हणून झाली. मी कुणालाही नावं ठेवणार नाही, कुणाला तरी वाईट म्हणणार नाही, कुणालाही शिव्याश्राप देणार नाही, कारण कुणाला शिव्याश्राप देऊन आपण निवडणूक काही काळ लढवू शकतो. मी चांगला आहे आणि त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवेन हे सांगून मी या लोकसभा मतदारसंघामध्ये उभा आहे. आपल्याला लाभलाय वसा, वारसा लाभलेला नाही, वसा लाभलाय तो समाजसेवेचा आहे. सामान्य माणसाचे अश्रू पुसून आमच्या बापदाद्यांनी राजकारण आणि समाजकारण केलंय, ती समाजकारणाची कावड खांद्यावर घेऊन मी पुढे निघालो. मला खासदार होण्यासाठी इलेक्शन पाहिजे का? आई खासदार होत्या, मानेसाहेब खासदार होते, dhairyashil_mane ग्रामपंचायत सदस्य होते, dhairyashil_mane panchayat समिती, जिल्हा परिषद पासून जिल्हा परिषद उपाध्यक्ष, विरोधी पक्ष नेता या सगळ्या पदांवर 20 वर्ष कार्यकर्ता म्हणून काम करत राहिला. बाप खासदार आहे, आमदार आहे, मंत्री आहे म्हणून त्या ठिकाणी कोण उभा राहत असेल तर dhairyashil_mane कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी उभा राहतोय. मी निश्चितपणे माझ्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी सांगेन, जो पहिलीपासून 10वी पर्यंत शिकत गेलाय त्याला 11वीत जायचा त्या ठिकाणी अधिकार आहे का नाही? त्याला आपण अधिकार घराणेशाही म्हणू शकतो का? नवखा आहे पण खमके आहे. एखादं जर काम हातामध्ये घेतलं तर सामान्य माणसाच्या साठी छातीचा कोट करायची ताकद धैर्यशील मध्ये आहे. कोणत्याही परिस्थितीत या मतदारसंघाला एका नवीन उंचीवर या ठिकाणी मला न्यायचं आहे. मला शेतकऱ्यांच्या नावावर राष्ट्रीय नेता व्हायचं नाही, मला या मतदारसंघाला राष्ट्रीय पातळीवर न्यायचं आहे आणि यासाठी म्हणून माझा या ठिकाणी लढा. शेतीला काहीतरी शेतीपूरक व्यवसायाची जोड पाहिजे, नुसत्या शेतीवर त्याचं उत्पन्न आता भागू शकत नाही. नवीन मुली या ठिकाणी, शेतकऱ्याची पोरं आपण सगळे या ठिकाणी आहोत, त्यांच्या मुलांच्या हाताला काम देत असताना आज आमची शाहूवाडीची निम्मी संख्या ही मुंबईला त्या ठिकाणी काम करते. ज्या लोकांनी सांगितलं या मतदारसंघामध्ये उद्योग उभा करतो, राईस मिल उभा राहिली का? त्यांनी सांगितलं होतं प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मोठ्या गावामध्ये आम्ही काटा उभा करू. केला काटा? मला सांगा काय केलं त्यांचं? लोकांच्या अपेक्षा भंग करण्यामध्ये या ठिकाणी फार पुरुषार्थ असत नाही. धैर्यशील तुम्हाला भविष्य दाखवेल. या भविष्यामध्ये तरुणाईला, सर्वसामान्य माणसाला बरोबर घेऊन जाऊन हे तोरण जे भगवा आपल्याला उभा करायचं आहे ते भविष्यातलं बहुजन समाजाचं तोरण या ठिकाणी संसदेवर उभा करायचं आहे आणि ते तुमच्या हाताला काम देऊन बहुजनांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करायचं आहे. फसवं राजकारण फार काळ चालत नाही, नाटकी राजकारण फार काळ चालत नाही. तुमचं आंदोलन रस्त्यावर चालल्याशिवाय कुणाचं तर दुकान चालत नाही, म्हणून दरवर्षी तुम्हाला आंदोलन करायला लागतंय. धैर्यशील गेल्यानंतर निश्चितपणे सांगेल, तुमच्या उसालाही दर असेल पण तुम्हाला रस्त्यावर यायला लागणार नाही, याची व्यवस्था खासदार म्हणून करण्याची भूमिका मी या ठिकाणी करतो. का माझ्या पोरांच्या हातामध्ये दगड द्यायचं? त्याच्यापेक्षा त्यांच्या हातामध्ये पेन देईल. प्रत्येक गावामधला एखादा IPS IAS collector झाला पाहिजे आणि गावाचं नाव सांगत छाती अभिमानानं फुलवून गावाकडे आला पाहिजे. अहो कितीतरी पोरं आमची सैन्यामध्ये गेली आणि धारातीर्थ झाली. आता आपण ज्या गावामध्ये गेलो होतो तिथं सावंत माने नावाचा एक कार्यकर्ता, बाळकू मानेंचा चिरंजीव, छातीची कोट करून त्या ठिकाणी संरक्षणासाठी आपल्या तालुक्यातली कितीतरी पोरं लढतायत. या मुलांच्यासाठी एखादी अकॅडमी होऊ शकली नसती का? मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन, स्पर्धा परीक्षा बसणारी इतकी तरी मुलं या ठिकाणी आपल्या गावागावामध्ये आहेत, त्यांच्यासाठी एखादी व्यवस्था होऊ शकली नसती का? पण त्याच्यासाठी असणारा दृष्टी असून चालत नाही, दृष्टिकोन असावा लागतो. राजर्षी शाहू महाराज हा दृष्टिकोन असणारा राजा होता आणि म्हणून शाहू महाराजांची दृष्टी घेऊन आम्ही या ठिकाणी त्यांचा विचार घेऊन पुढे जाण्याचं काम करतोय. आज 10 वर्षामध्ये भाडळ्यासारखं गाव इंग्रजांना सापडेल पण खासदार सापडत नाही. घाण फिरते आकाशी आणि दुर्लक्ष तिचं पिलापाशी. त्यांना राष्ट्रीय नेता व्हायचं स्वप्न पडलंय, पण या मतदारसंघातल्या जनतेला उघड्यावर टाकून ते त्या ठिकाणी गेलेत. मी या ठिकाणी या मतदारसंघातला एक जबाबदार कार्यकर्ता आहे. खोटं बोलून मला मत नको. धैर्यशील मध्ये तुम्हाला जर तो आत्मविश्वास दिसत असेल, तुमचा आवाज संसदेमध्ये धैर्यशील बोलून दाखवेल असं तुम्हाला वाटत असेल तरच त्याच्या पारड्यामध्ये तुमचं पवित्र मत टाका, नाहीतर ते मत वाया जाईल. ज्याची शेती आहे त्याचा सुद्धा मी खासदार होणार आहे, ज्याची शेती नाही त्याचा सुद्धा खासदार होणार आहे, जो शेतमजूर आहे त्याचाही खासदार होणार आहे, ज्याचं या ठिकाणी सुतार काम करतोय त्याचाही, जो चांभार काम करतोय त्याचाही, ज्याचा शेतीशी काही संबंध नाही, 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींना बरोबर घेऊन जाणारा तुमचा खासदार पाहिजे. एकाच पेपरमध्ये पास होऊन 10वी पास होता येत नाही, तसं एकाच विषयाला धरून आपल्याला कायम खासदार राहता येत नाही. खासदार हा अष्टपैलू असावा लागेल, तो बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणार असेल.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.